क्रमांक दहा जुना वेढी घरकुल या परिसरातून भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी भरलेली आहे निश्चितच मला पार्टीवरती विश्वास आहे ते मला उमेदवारी देतील आणि पुन्हा एकदा गेल्या टर्म मध्ये जशा पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने जनतेची सेवा करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टी देईल असा विश्वास आहे पॅनल कशा पद्धतीने हे पक्ष ठरवेल पक्षाचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य आहे आम्ही पक्षात जाताना सुद्धा आपल्याला सर्वांना माहिती आहे ज्यावेळेस माझं सोलापुरात स्वागत झालं त्यावेळेस सुद्धा मी बोलताना सांगितलं होतं की मी कुठलीही कंडिशन टाकून पक्षात आलेलो नाहीये त्यामुळं पक्ष जो काही निर्णय माझ्या बाबतीत घेईल तो मला मान्य असणार आहे हे पॅटर्न आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतोय महाराष्ट्राच्या लेवलला हा निर्णय झालेला आहे त्यामुळं त्या, त्या बाबतीत मी अधिक त्या गोष्टीबद्दल बोलू शकत नाही जे काही असतील ते वरिष्ठ आमचे बोलतील शंभर टक्के होणार आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज महाराष्ट्रातून अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि निश्चितच योग्य तो सन्मान करण्याचं काम मला वाटतं देवेंद्रजी फडणवीस साहेब हे करतायत आणि त्या ज्या पद्धतीने ते महाराष्ट्राला पुढं घेऊन जाण्याचं काम करतायत आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राची प्रगती झालेली आहे आणि त्याचाच निकाल मला वाटतं या नगरपंचायती नगरपालिकेचा आहे आणि पुन्हा एकदा हा निकालावरनं सिद्ध झालेला आहे की भारतीय जनता पार्टी हाच एक नंबरचा पक्ष महाराष्ट्रात राहिलेला आहे आणि निश्चितच त्याचा परिणाम महा, जे महापालिका होत आहेत त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात होणार आहेत आज सोलापूरची स्थिती सुद्धा आपण जर पाहिली तर सत्तर पेक्षा खाली जागा भारतीय जनता पार्टीचे येणार नाहीत सत्तरच्या पारच आपले जागा होतील एवढा विश्वास मला आहे अनेक इच्छुक आपल्याला पाहायला मिळत आज जर सोलापूरच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर एकशे दोन आपली संख्या आहे आणि त्याला बाराशे लोकांनी अर्ज केलेला आहे त्यामुळं कुठल्या भागातून कुठला कार्यकर्ता चांगला आहे हा निर्णय पक्ष घेईल आणि मला वाटतंय की पक्ष योग्य तो निर्णय घेऊन सर्वांना उमेदवारी देईन त्यामुळे आमचा विश्वास पक्षावरती आहे त्यामुळे त्या गोष्टी आम्ही बोलण्यापेक्षा वरिष्ठ जे काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहणार आज आपण गेल्या आठ दहा दिवसात जर सोलापूर मधली चर्चा ऐकली असेल तर आज सर्वांना महेशांनाची आठवण येऊन राहिलेली आहे अनेक जण तुम्हाला सुद्धा सांगितले असतील अनेक जण मला भेटून सांगितले की आज महेशांना असले असते तर एक वेगळी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली असती कारण त्यांचा योगदान गेल्या तीस चाळीस वर्षात जो सोलापूरच्या राजकारणावरती होता स्वर्गीय जो योगदान होता त्याचं प्रतिरूप म्हणून निश्चितच अण्णांकडून सुद्धा पाहिलं जात होतं आणि त्यांनी सुद्धा गेल्या दोन हजार सतराच्या इलेक्शनच्या वेळेस शिवसेनेच्या एकवीस जागा आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता त्यामुळं अनेकांना अपेक्षा त्यांच्याकडून होत्या अचानक ते आपल्यातून निघून गेले त्यामुळं प्रत्येक दिवशी त्यांची आठवण आल्याशिवाय मला तर येतेच पण अनेक कार्यकर्त्यांना त्यांची आता तशी आठवण येते घरकुल मधील दहा आणि अकरा हे प्रभाग आठच्या आठ चांगल्या मताधिक्याने भाजपचे निवडून आणतील काय गॅरंटी गेल्या पाच वर्षात आम्ही जे काम केलेलं आहे ते लोकांना माहिती आहे गेल्या तीस वर्षापासून सन्माननीय स्वर्गीय महेश अण्णांनी जे काम केलेलं आहे हे घरकुलवासियांना माहिती आहे आणि त्यांच्यावरती जो विश्वास होता आज त्याच पद्धतीने ते लोक माझ्यावरती विश्वास वागत आहेत आणि निश्चितच त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता मागच्या टर्म मध्ये ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने पुढील काळात सुद्धा काम करेल आणि मला विश्वास आहे की त्यांनी महेश अण्णांकड माझ्याकड किंवा भारतीय जनता पार्टीकड बघून सगळेजण आम्हाला ते निवडून देतील असा विश्वास आहे विरोधक म्हणत असतात की आजपर्यंत तुमची जी विकासाची कामं झालेली त्याचा फायदा फार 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 ठेकेदारांना झालेला आहे नागरिकांचा कुठेही फायदा झाला नाही विरोध बारंबार विरोधक यावर टीका करतात राज, राजकारणात विरोधक हे असतात आणि विरोधकांचं कामच असतं टीका करणं पण ते टीकेला आपण सगळेजण किती महत्व दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे लोकांची कामं करण्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय आणि अशा पद्धतीने कोण जर एलिगेशन करत असतील तर मला वाटत नाही की त्यांच्यावरती उत्तर देण्यात काही अर्थ आहे त्या गोष्टीला उत्तर न दिलेलं बरं राहील काय आव्हान करून सगळ्याच भागातील सगळ्याच नागरिकांना हेच विनंती करणार आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठिकाणी ठिकाणी असतील त्या सगळ्याच आपण त्यांना मोठ्या निवडून कारण आज देशात भारतीय जनता आहे आणि महापालिकेत आल्यानंतर निश्चितच काम करायला ते सोपं होणार आहे त्यामुळे माझं ही सगळ्याच लोकांना विनंती राहणार आहे की जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे तिथं आपण सर्वांनी त्यांना निवडून द्यावं